हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आता ना हिवाळा सुरू झाला, त्यामुळे ना संध्याकाळचा थोडासा चहा जो आहे तो मी बंद केलेला परत सुरू केला, कारण की हिवाळा म्हटलं की थोडाफार चहा वगैरे घेतलं की चांगलं वाटते. त्यानंतर ना परत आली किचनमध्ये, थोडंसं दूध शिल्लक होतं आणि दही पण होतं, म्हणून इथे दही लावून घेतलं आणि त्याच्यानंतर आपली लागली इव्हनिंगच्या कामाला. आता कपडे वगैरे आणलेले होते बाहेरून, दुपारच्या वेळी मी लवकर घेऊन येते, कारण की थंडी जर पडली की ते कपडे पूर्ण असं वाटते की वाळलेलेच नाही आहे, पूर्ण ओलावा त्याला असतो, थंडावा. त्यामुळे मी लवकर आणून तसेच ठेवले आणि ते एका साईडलाच आहे. आणि आता नळ यायची वेळ झाली म्हणून पटकन भांडे जे आहेत ते मी इथे घासून घेतले, कारण की नळ यायच्या आधी जर भांडे वगैरे घासले ना की पाणी जे आहे ते भरूनच्या भरून राहते आणि इथे जर मी थोडासा टाईमपास केला तर मग थोडीशी टंकी जी आहे ते रिकामी होऊन जाते. आता इथे संध्याकाळचे सगळे कामं वगैरे झाले, दिवाबत्ती वगैरे सगळं करून घेतलं आणि त्याच्यानंतर ना सकाळच्या 4 पोळ्या शिल्लक होत्या आणि हे पण ड्युटीवर गेले होते बाहेरगावी अचानकच, तर म्हणून म्हटलं चला आता आम्ही तिघंच मायलेका आहोत, थोडंसंच काहीतरी बनवलं तरी पण होऊन जाते. तर इथे ना अंडे घेतलेले आहेत 3 ते 4 आणि त्याच्यामध्ये कांदा, टमाटर, थोडीशी हिरवी मिरची आणि त्याचमध्ये ना थोडेसे आपले जे बेसिक मसाले असते ते टाकून घेतले. त्यानंतर एका तव्यावर असं जे बॅटर आहे त्याचं अंड्याचं जे आपण बनवलेलं आहे मिश्रण ते सगळं असं टाकून घेतलं आणि जे सकाळची शिल्लक चपाती होती ना ती आता याच्यावरून मी टाकून घेणार आणि नंतर ते पलटी करून करून त्याला शिजवून घ्यायचं. म्हणजे जसं आपण सँडविच वगैरे बनवतो ना त्याच पद्धतीने ही जी रेसिपी आहे ती बनवून रेडी होते आणि एकदम अशी 10 ते 15 मिनटं खूप झाले. म्हणजे आपल्या कटिंगच्या प्रोसेसपासून जरी पकडलं ना तर 10 ते 15 मिनटं खूप झाले ह्या रेसिपीसाठी. तर जेव्हा आपण पोळ्या वगैरे शेकतो ना पुरणपोळीसारखं, तर तसंच याला तेल वगैरे लावून शेकून घ्यायचं, कारण की थोडंसं तेल टाकलं की त्याचा ड्रायपणा राहत नाही आणि तेलामुळे ना छान असं त्याला क्रिस्पीपणा पण छान येतो, कारण की तव्यावर आपण सारखं सारखं पलटवून भाजतो ना, त्यामुळे तेल टाकलं की खूप छान त्याला क्रिस्पीपणा येतो आणि चवीलाही खूप छान वाटते. तर त्याच्यानंतर आता बाकीचे राहिलेले मी आता ते करून घेणार, कारण की 4 पोळ्या शिल्लक होत्या म्हटल्यावर त्याच्यासोबत कुठलीही भाजी जरी बनवायची गेली ना तर मुलं तेवढं खात नाही, त्यांना काहीतरी वेगळं बनवून द्यावंच लागलं असतं. त्यामुळे मस्त अशी जी डिश आहे ना ती मी रेडी केली आणि मुलांना तर ती खूप आवडली, एकामेकांना चारून देऊन ते एन्जॉय करत होते. आणि आता त्याच्यानंतरचा टास्क म्हणजे आपला किचन क्लिनिंगचा. तर खाणंपिणं तर झालं आणि आता ना थंडीमुळे इतका कंटाळा येते, पाण्याला हात पण लावूशा वाटत नाही.
पण ही जी वेळ असते ना, ही जर आपण स्किप केली की सकाळच्या वेळी मग तो पसारा आणि असं अंड्याचं वगैरे काही बनवलं ना की किचनमध्ये एक थोडासा उग्र वास वेगळा येतो दुसऱ्या दिवशी. त्यामुळे रात्रीची रात्रीच किचन क्लिनिंग मी कितीही काही झालं तरी करून ठेवते, कारण की ज्या दिवशी मला असं असते की दुसऱ्या दिवशी मुलांना शाळेत नेऊन द्यायचं आहे त्या दिवशी किचन क्लिनिंग करून ठेवली की मलाच ते बेनिफिशियल ठरते. नाहीतर मग दुसऱ्या दिवशी उठल्याबरोबर माझी ती सतत चिडचिड होते आणि वेळही मिळत नाही. आणि जर सकाळी उठल्याबरोबर आपण भांडे घासायचं म्हटलं ना तर त्या भांड्यांच्या आवाजाने मुलं लगेच पाठीमागे उठते आणि मग अजूनच टाइमपास होते. आता तसं तर माहीत आहे का, आता 10 पण वाजायचे आहे, पण Smitu आणि Ridhu दोघंही झोपले. ही गोष्ट एक शॉकिंग होती माझ्यासाठी, कारण की त्यांना खूप झोपा झोपा असं म्हणावं लागते. आणि आज कसं दुपारून त्यांचे पप्पा होते घरी, तर त्यांच्यासोबत मस्ती करत करत त्यांचा जो काही दिवस आहे तो लवकर गेला. आणि कसं आहे, मस्ती वगैरे केली की जास्त थकल्यासारखे होते, त्यामुळेच ना ते निवांत असे झोपलेले आहे. आता मी रेग्युलेटर बंद केलं, दारं वगैरे बंद केले आणि मीही झोपते. पण त्याच्या आधी ना एक राहिलेलं काम आहे, ते म्हणजे की कपडे जे आहे ते आज घड्या करायच्या राहूनच गेल्या. रोज करते मी, सगळ्यात पहिले तिथूनच सुरुवात करते. तेवढं झालं की मग आता लगेचच मी पण झोपते, कारण की उद्या सकाळची स्कूल आहे आणि त्यातल्या त्यात उद्या कसं आहे माझी डबल मेहनत, म्हणजे की 12:30पर्यंत जो टास्क असतो माझा कामाचा वगैरे तो निवांतमध्ये मी करत असते. आणि उद्या असं होणार की नेऊन द्यायचं लगेच 9 वाजता घरी आलं म्हणजे येतपर्यंत 9 वाजतात, तर 11ला रिदूला घ्यायला जा, रिदूला घरी आणलं की परत 12:30ला स्मितूला घ्यायला जा. असं जे काही आहे ना उद्या सॅटर्डेचं रुटीन असणार आहे. कारण की उद्या मी बघितलं सेकंड सॅटर्डे असेल तर खूपच चांगलं म्हटलं, पण 15 तारीख आहे आणि तरीसुद्धा तिसरा शनिवार जो आहे तो येत आहे. पण असू द्या, आता मुलांची शाळा प्रत्येक वेळेस आपण स्किप नाही करू शकत, कारण की मी तर तशी त्यांना शाळेमध्ये डेलीच पाठवते. कधीच मी त्यांना अशी शाळेमध्ये सुट्टी घ्यायला लावत नाही स्वतःहून, किंवा बरं जरी असलं ना तरी पण स्मितूचं असं असते की मम्मी मला थोडंसंच ताप आहे तर मी जाते. आणि तो स्वतः म्हणतो की मी 12:30च्या दरम्यान जेव्हा सुट्टी असते ना तेव्हा मी फोन करते टीचरला सांगून, आणि तो पूर्ण दिवस शाळेमध्ये काढतो, घरी येऊन मग आराम करतो, असं त्याचं आहे अभ्यासाच्या बाबतीत. तर चांगलं आहे एका याने की तो तेवढं तेवढं करतो, पण असं वाटतं ना आपल्याला की नाही मुलांनी थोडंसं आराम करायला पाहिजे. तर आता मी जास्त काही बडबड करत नाही आणि दोघंही झोपले असल्यामुळे कसं उठला वगैरे ना की मग त्याची जर झोपमोड झाली की लवकर झोपत नाही. तर हा जो छोटासा ब्लॉग आहे ना तो मी इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.